नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर आज आपण करणार आहोत, या अगोदर आपण श्रीखंडाचा व्हिडिओ अपलोड केलेला होता, त्याचबरोबर खाण्यासाठी आपण आज पुऱ्या करतो. तर कोणतीही पुरी कशाही पद्धतीने आपण जरी केली, टम्म फुगलेली असली तरीसुद्धा दिवसभर टम्म फुगलेली राहत नाही, ती कधीतरी मऊ पडते किंवा चपटी होते. त्यामुळे अगदी ऐन वेळेस किंवा जेवायच्या वेळेस जर आपण ह्या पुऱ्या केल्या तर टम्म फुगलेल्या तर होतातच, पण थोड्या वेळ तरी त्या फुगलेल्या राहतात किंवा खुसखुशीत आणि छान चवदार राहतात. तर आता अशाच पद्धतीने आपण आता होतील अशा पद्धतीने आपण आज पीठ मळलेलं आहे. तर अगदी वेगळ्या पद्धतीने आपण पीठ मळतोय आज बघा. तर आता बघा, पीठ मळण्यासाठी मी एक भांडं घेतलेलं आहे. जर असं मोठं घ्या म्हणजे व्यवस्थित असं आपल्याला पीठ मळता येईल. तर 2 वाट्या गव्हाच्या पिठाच्या आपण पुऱ्या करतोय. तर पिठाच्या निम्मं आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर 2 वाट्या गव्हाच्या पिठासाठी 1 वाटी आपण पाणी घेतलेलं आहे आणि पाव चमचा मीठ घातलेलं आहे. आता त्याच पाण्यामध्ये आपण टाकतोय 2 चमचे बारीक रवा. आता या रव्यामुळे बघा ही जी पुरी आहे आपली छान खुसखुशीत होते. 1 चमचा साखर टाकतोय. आता या साखरेमुळे जे आहे पुरी छान तर होतेच, पण रंगही मस्त येतो. आता 2 चमचे आपण तेल टाकलेलं आहे. तेल थंडच आहे, हवं तर तुम्ही पिठामध्ये तेलाचं मोहन करून तुम्ही 2 चमचे टाकू शकता. आता हे जे जिन्सा आपण टाकल्यात तर त्यामुळे आपली पुरी जी आहे ती तेलकट पण होत नाही आणि अगदी छान अशा टेस्टी पुऱ्या होतात. तर आता हे सगळं पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे. आता त्यामध्ये आपण आता हे गव्हाचं पीठ चाळून घ्यायचं. तर 2 वाट्या गव्हाचं पीठ आपण त्या पाण्यामध्ये चाळून घ्यायचं. तर ह्या पुऱ्या थंड झाल्यावरती मऊ जरी झाल्या तरी छान लागतात. तर तुम्ही अगोदर जरी चाळलेलं असलं तरी पण पुन्हा एकदा चाळणीने चाळून घ्या, म्हणजे व्यवस्थित असं आपलं हे पीठ होतं. तर कुणी कुणी पुऱ्यांसाठी मैदा वापरतं, पण मैद्यापेक्षा गव्हाच्या पिठाच्या सुद्धा खूप छान पुऱ्या होतात, त्याचाच आपण करतोय. तर आता हे बघा पीठ आपलं चाळून झालेलं आहे. तर मी हे पाणी घेतलेलं आहे, आपल्याला जर लागलंच तर आपण वापरणार आहोत, नाही तर याच पाण्यामध्येही पीठ आपण मळून घ्यायचं. तर आता तुमचे जे गव्हाच्या पिठावर अवलंबून असतं, जे गहू जुने असतात त्याला पाणी जास्त लागतं किंवा कोणते वेगवेगळ्या पद्धतीचे गहू असतात तसं पाणी थोडंफार कमी जास्त लागू शकतं.
पण आता याच पाण्यामध्ये पहिल्यांदा हे पीठ मळून घ्यायचं आहे आणि जर लागलंच तर पाणी घ्यायचं आहे. पण हे जे पीठ आहे आपल्याला अगदी घट्ट मळायचं आहे. पुरीसाठी हे पीठ घट्टच हवं. जर पीठ पातळ असेल तर जास्त तेल पितात पुऱ्या आणि पुऱ्या तेलकट होतात. तर बघा आता तुमच्या समोरच मी पीठ मळलेलं आहे. तेवढ्याच एका वाटीच्या पाण्यामध्येच हे पीठ अगदी व्यवस्थित असं मळलं गेलेलं आहे. अजिबात एक थेंबसुद्धा पाणी आपण वरून घेतलेलं नाही. याच पाण्यामध्ये आपण हे पीठ चांगलं मळून घेतलं. तर चांगलं असं मळून घ्यायचं आहे हे पीठ आणि आता थोडंसं तेल लावून पुन्हा एकदा ते चांगलं मळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने जर आपण पीठ मळलं तर पुऱ्या छान टम्म फुगतातसुद्धा आणि बराच वेळ फुगलेल्या राहतात आणि नंतर त्या मऊसुद्धा छान होतात, खुसखुशीत होतात आणि चवदारही लागतात. तर बघा तुम्ही आता हे पीठ मळून झालं आहे, असं घट्टसर असा गोळा झाला आहे. तर आता हा 10 ते 15 मिनिटासाठी आपण झाकून बाजूला ठेवून देऊयात. आता इकडे बघा आपण आता 10-15 मिनिट झालेली आहेत पीठ भिजवून आपण. तर आता मी गॅसवरती मोठी कढई ठेवली, त्यावरती तेल टाकले त्यात आणि आता तेल तापायला ठेवले. आता इकडे आपण आता पुऱ्या लाटून घेऊयात. तर आता हे पीठ आपलं चांगलं भिजलेलं आहे. पुन्हा एकदा हाताने थोडंसं मऊ करून घेऊयात. तर आता तुम्ही पुऱ्या करायच्या पण वेगवेगळ्या भरपूर अशा पद्धती आहेत. एक मोठा चपातीसारखा उंडा घेऊन मोठी पोळी लाटून वाटीने सुद्धा आपण पुऱ्या पाडू शकतो. तशाही पद्धतीने तुम्ही केल्या तरीसुद्धा चालतील. आता आपण एक एक करून आपण पुरी लाटणार आहोत. तर आता या पिठातला आपण छोटासा एक उंडा लिंबा एवढा गोळा घेतलेला आहे. तर तुम्ही लहान मोठ्या तुम्हाला जशा आवडतील तशा तुम्ही पुऱ्या लाटू शकता. आता ह्या ज्या पुऱ्या आहेत आपण तेलावर लाटायच्यात. पीठ अजिबात घ्यायचं नाही, पिठावर लाटायच्या नाहीत, कारण पिठावर जर लाटलं तर तेलसुद्धा आपलं खराब होतं. तर आता हे तेल लावून ही पुरी लाटून घ्यायची. तर एकसारखी लाटून घ्यायची, कुठे जाड कुठे पातळ असं करायचे नाही आहे. आणि जास्त पातळही लाटायच्या नाहीत किंवा जास्त जाडही ठेवायच्या नाहीत. पातळ जर केल्या तर पुरी फुगणार नाही आणि जाड केल्या तर मध्ये कच्च्या पण राहतात आणि जराशा पिठाळ लागतात. तर आता अशा पद्धतीने आपण बघा ही पुरी केली आणि तेल आपलं चांगलं कडकडीत तापवायचं आहे आणि मोठ्या गॅसवरती ह्या पुऱ्या आपण तळून घ्यायच्यात. तर आता पुरी टाकल्यानंतर थोडीशी झाऱ्याने वरून थोडासा दाब द्यायचा आहे, म्हणजे ही छान अशी फुगते, किंवा त्यावरती तेल थोडंसं शिंपडायचं आहे. आपण अनारशाला जसं तेल शिंपडतो तशा पद्धतीने शिंपडलं तरी चालेल. आणि मस्त अशी आपली ही पुरी बघा टम्म त्यामध्ये फुगलेली आहे. तर आता ही खरपूस असं आपला रंग जो आहे पुरीचा चांगला बदलला पाहिजे, मस्त गोल्डन रंग आला पाहिजे. जास्त पांढरट ठेवू नका, नाहीतर मग ती कच्ची कच्ची वाटते. तर अशा पद्धतीने रंग बदलला की दोन्ही साईडने व्यवस्थित अशी तळून घ्यायची आणि तेल निथळून आपण ही काढून घेऊयात. तर अशाच पद्धतीने आपण दुसऱ्या पण पुऱ्या तळून घेऊयात. तर मोठ्या गॅसवरती आता ही पुरी आपण तळून घ्यायची. तेल चांगलं तापून घ्यायचं आहे मात्र. तर बघा आता थोडंसं झाऱ्याने दाब दिला की ही लगेच फुगली जाते. बघा आता मस्त त्याचा रंगसुद्धा बदललेला आहे आणि पुरी छान अशी तळली गेलेली आहे. आता ही पुरी जी आहे आपण भाजीबरोबर, बासुंदीबरोबर, श्रीखंडाबरोबर, कशाही बरोबर खाल्ली तरीसुद्धा आपण ही जेवण जे आहे आपलं पुरीबरोबर जे खातो तर ती एकदम टेस्टी लागतं. म्हणजेच पुरी आपली खरपूस आणि मस्त खमंग अशी तळली गेली पाहिजे. अशाच पद्धतीने आपण आता सगळ्या पुऱ्या करून घेऊयात. तर बघा मस्त टम्म फुगलेल्या पुऱ्या आपल्या आज तयार झालेल्या आहेत. अगदी वेगळ्या प्रकारचं पीठ मळलेलं आहे. तर यामध्ये आपण जे जे इन्ग्रीडियंट घातले ते पुरी व्यवस्थित आणि चांगली राहण्यासाठी, टेस्टी लागण्यासाठी आपण घातलेली आहेत त्यामध्ये. तर बघा आता ह्या ज्या पुऱ्या आपल्या तयार झालेल्या आहेत आपण आता एका डिशमध्ये काढून घेऊयात. तर आपण या अगोदर जो श्रीखंडाचा व्हिडिओ अपलोड केलेला होता, आता त्याबरोबर आपण ह्या पुऱ्या स्पेशल गुढीपाडवासाठी आपण हे केलेलं होतं. तर आता त्यासोबत श्रीखंड आणि त्यासोबत पुरी असा हा बेत गुढीपाडव्याचा मस्त झालेला आहे.
तर या श्रीखंडपुरीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून पण सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलेलं नसेल तर तुम्हीसुद्धा सबस्क्राईब करा, म्हणजेच रोजचे व्हिडिओ जे अपलोड होतात ते तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग भेटूयात अशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.